अठरा नोव्हेंबरला अर्णव खैरे नावाचा विद्यार्थी कल्याण स्टेशनवरून प्लॅटफॉर्म नंबर सा प्लॅटफॉर्म नंबर सातवरून बसला आणि तो गाडीत बसल्यानंतर तो हिंदी भाषेमध्ये बोलल्यामुळे ते काही गाडीतले जे पॅसेंजर होते त्यांना त्याचा राग आला आणि त्या रागाच्या द्वेषातून त्याला बहुतेक मारहाण करून मारहाण करण्यात आली आणि तो कॉलेजून आल्यानंतर घरी आल्यानंतर त्याला तो मनस्ताप झाला आणि त्यांनी घरी आल्यानंतर आत्महत्या केलेली आहे. त्याला जबाबदार त्या ट्रेनमध्ये असणारे जे पॅसेंजर होते ज्यांना हिंदी भाषेचा राग आला आणि त्या द्वेषातून त्यांना जी मारहाण झोड झाली त्याच्यातूनच त्यांनी त्याची आत-, आत-, आत्महत्या त्यांनी केलेली आहे आणि त्याचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. आणि सदरच्या म्हणजे प्रकरणाचा सखोल चौ-, चौकशी रेल्वे प्रशासन, पोलीस आणि, अ, कोळसेवाडी पोलीस यांनी करावा एवढी आमची अपेक्षा आहे. त्या माध्यमातून आम्ही आज माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोहमार्ग यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोळसेवाडी यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि याबाबत आम्ही लवकरच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा या प्रकरणात सखोल चौकशीचा मागणी करणार आहोत.